जा, मी अजून दाखवतो तुम्हाला.
सीसीटीव्ही फुटेज काढा, सीसीटीव्ही फुटेज काढावं लागेल.
अहो, देत नाही ना ते.
तुम्हाला मी त्याच दिवशी बोललो.
काय त्याच दिवशी आम्ही अर्ज दिला.
फोटो असतो. विषय नेमका काय होता आणि विधानसभेच्या निवडणुकीत काय नेमकं घडलं, आपलं काय?
आजच्या पत्रकार परिषदेचा विषय की पुस्तकाचे की विधानसभेमध्ये पंचेचाळीस हजार इतकं बोगस मतदान झालं आणि ते मी पुराव्यासह सिद्ध करून दिलेले आहे. एकेका नावाची एकाच नाव, एकच पत्ता, एकच वय, सात सात नावं आहेत त्याच्यामध्ये. हे मी तुम्हाला आता दाखवून दिलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की माझा राग आणि माझा हरकत ही कुठल्याही राजकीय पक्षावर, संघटनेवर नाही, व्यक्तीवर नाही, भ्रष्ट झालेल्या यंत्रणेवर माझा आहे. जसं निवडणूक आयोगावर सगळेजण टीका करतात, तसं माझं म्हणणं की धुळ्याची सगळी निवडणूक यंत्रणा ही भ्रष्ट झालेली होती आहे. बीएलओ सात नावं, एकच वय, एकच घर नंबर आल्यानंतर बीएलओचं काम नाही का हे नावं कमी करण्याचं? काय आलं लक्षात? तर याच्यामध्ये बीएलओ पासून जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे कलेक्टर पर्यंत सगळे लोक भ्रष्ट झालेले आहेत, सगळे लोक जबाबदार आहेत. स्पष्ट सांगतो, सर्व बीएलओंना पहिल्यांदा बिदागी म्हणून वीस वीस हजार रुपये दिलेले होते आणि एक मतदार नोंदवायसाठी पाचशे रुपये दिले. त्याशिवाय एवढी मतं आली का? काय वाढली कशी मतं?
आणि शालेय शिक्षण दिल्याचा वाचायला त्यांनी वाचा कशा? आता काय म्हणलं याच्यामध्ये? पेश, पेश म्हणजे काय? कुठली पेश? पेश तेरा पेश, हे काय पत्ते आहेत का? काय तुम्ही दाखवा Maharashtra जनतेला आहे काय काय करीत केले त्यांनी का बाजार हे पहा.